हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्हाला निघायचं होतं आज गावाला. गावाला म्हणजे माहेरी जायचं होतं मला वीराच्या बड्डेसाठी. तर इथे मी ना सकाळी उठले 5 वाजता आणि घरातली थोडी साफसफाई करून घेते, कारण की 4-5 दिवसांसाठी बाहेर जायचं आहे आणि त्यामुळे मग घर क्लीन करूनच जावं लागतं. हे प्रॉब्लेम राहतोच, <laughs> म्हणजे असं जास्त दिवसांसाठी जायचं असलं ना, घर जायचं म्हणलं ना आवर आवरच चालू राहते, निघेपर्यंत आवरायचंच असतं. तर बॅग रात्री भरून ठेवली होती आणि रात्रीचे जेवणाचे भांडे धुतलेले होते, किचन क्लीन करायचं बाकी होतं, म्हणलं सकाळीच करण, कारण खूप थकले होते, बॅग वगैरे भरली होती आणि थोडंसं काम पण बाकी होतं, ते बी करून घेतलं होतं.
आताच पोहोचलोय सुरेखा ताईच्या घरी. आणि आता किती वाजले ग ताई? आता 11 वाजले आणि 7 वाजता निघालो होतो. इथं शिव मस्त एन्जॉय करतोय. सुरेखा मावशीच्या घरी थांबायचं का आजी बाबाच्या घरी जायचं?
कुठं जायचं रे?
इथंच थांबायचंय त्याला. तर आज शिवरात्री आहे.
शिवराय.
खात पित नाही ना
खीर खायची ना खीर. हा? शिव, तुला मी एक शर्ट काढून ठेवलाय मस्त छान छान.
त्याच. तेव्हा नाचत कुठे म्हणतो.
कुठे आहे दाखवू? त्यांना आणला ग्लो रोडवर घेतला होता, प्रमोशन आलं होतं, घेतला होता पण याला आलाच नाही.
हा हा ना,
रिटर्न हात परत पण हात नाही.
नाही अजून थोडा उंच व्हायला पाहिजे. हा लय भारी सायकल आहे रे.
कॅरेट टाकलाय ग.
तुला येते का अंटू? म्हणे काळजी शिवला खीर तर खायला रिकामा.
शिवला खीर सकाळी केली होती नाश्त्याला. चहा देऊन ये तुला.
मी देऊन येते थांब.
त्याला आवडलीच नाही काय?
एक्सप्रेशन कसं देत त्याला.
कसं आहे, छान आहे का?
सुरेखा अगं चव घेऊ राहिला.
चव घेऊन राहिला काय? किती छान आहे ना शिव. मावशीच्या हातची खीर लय भारी लागते माहितीये का? कशी छान आहे ना? आधीच सगळ्यात पहिलं एक्सप्रेशन पाहिजे होते त्याचे. मला आवडली का नाही आवडली तेच कळत नाही.
हा तेव्हा कॅमेरा चालू.
तर इथे ताईच्या घरी ना आम्ही फराळ करायला बसलो होतो आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं, ताईला पण यायचं होतं कोळपेवाडीला माहेरी. आम्ही दोघी बरोबर जाणार होतो. मग आम्ही बसनीच गेलो आणि बाईकवरती शिवचे पप्पा, शिव आणि यश आणि अनु गेले होते आणि सुरेखा ताई आणि मी बसने गेलो, कारण की मग एवढ्या सगळ्यांना जाण्याचा प्रॉब्लेम होता. तर तसं बसमध्ये काही प्रवास करायला मला जास्त आवडत नाही. आम्ही पुण्यावरतून पण इकडे येताना बाईकवर चालू होतं. मिस्टर म्हणत होते की आपण बसने जाऊ, पण मला बसमध्ये जास्त प्रवास करायला आवडतच नाही. पण नाईविलाज होता सुरेखा ताईसाठी. मग आम्ही दोघ आणि तिला पण यायचं होतं, म्हणलं मग जाऊ आपण दोघी बसमध्ये. त्याच्यामुळे मी स्टोल बांधून ठेवला होता, कारण मला वासाने खूप हे होतं, त्रास होतो त्यामुळे.
चला आता भेटू घरी गेले.
तर इथे आम्ही स्टँडवर उतरल्याच नंतर ना आम्हाला दाजी आणि वीरा घ्यायला आले होते आणि मिस्टर पण आले होते, कारण मिस्टर आमच्या आधी पोहोचले होते घरी, तर ते पण आले होते मग गाडीमध्ये बसून.
येतो अमोलला. शिवडं लाईट का लावते सारखं सारखं?
Make a good look great with Oaksmith Style Studio.
Amol दाजीचा मित्र असं.
Make it high.
नाही का गाववाले, गावातला माणूस असं.
त्याच्यावर मानमुडी आली.
हो आलं, ती काकाला सांगते. हो आलं
आलं आलं.
चला चला.
कस काय झालं?
वीरा मला घ्यायला आले.
लावला तुम्ही यायला.
ए, मी आंघोळ करत होतो, काय करणार?
हा ना, आधीच केला असता फोन.
चलो.
या पाहुण्या.
ते काढते तिथं कोपऱ्यात.
ठेवा.
कुठं पसारा घालायचा आम्ही. तुम्ही कुठं चालले? चालू आहे आणि चहा वगैरे घेतलाय आता आणि शिवचे पप्पा चाललेत मिरगावला. तर ताई मी बसमध्ये आलो. कसं वाटलं ताई बसचा प्रवास?
मला एक नंबर वाटलं.
तर आलो आणि माझा खांदा चांगला जाम झाला, एकदम दुखायला लागलाय मान आणि ते
पण काय ना बसने. हा, आणि ना मला आहे ना खरं ते दगडे फाट्या उभं राहून राहून पाय दुखायला लागले.
माझे मान आणि हात लय दुखायला लागलाय जबरदस्त प्रवास करून.
शिव चाललाय का मिरगावला?
शिव चाललाय मिरगावला त्याच्या पप्पा बरोबर. त्याला म्हणते थांब, तो थांबतच नाही.
शुक्रवारी म्हणलं मग हा असंच ठेवायचा.
उद्या येते ना.
या संध्याकाळी
त्याचे कपडे दिले असते.
हा ना, या का दोन ड्रेस देऊन टाका, टेन्शन नाही.
देऊ का शिवड्यांना? जाऊ दे, सकाळी येणारच आहे तुम्हाला माहिती.
सकाळी डायरेक्ट शुक्रवारी एक तारीख आहे, मुलीचा बर्थडे म्हणलं. हा, ये बस बस.
काय गरज आहे का वडण्याची?
या बरं का आठवण.
एंट्री हो गई, हीरोइन की एंट्री हो गई.
हिरोईन किधर जा रही है?
हिरोईनला झोप आली पण झोपू वाटेना.
हिरोईन
एवढ्या मावशी आल्या बाहेर.
मावशा बाहेर आहे.
काय जा, चल ना पण, चल ना, चल ना पण, चल ना,
अक्षा
जा
चल ना,
अक्षा
कुठं जा, कुठं
चल ना बाबू, चल ना.
हा रोडला इंडायला आवडत हा रोड.
चालली वीरू? कुठ
जा. मम्मा तुझा एवढा लाड करतच नाही, मी करते ना लाड.
नाही ना.
थोडं जवळ जाय. किती छान छान लाड करते पिल्लूचा, किती लाड करते.
हा ना, किती लाड चालू आहे. मावशी किती लाड करते.
या मावशीला मारायचं.
हा मग त्या मावशीला आले आले दम देऊन झालाय तिचा. तुम्ही कुठं कुठं पळून राहिले आता? का गा नाही घेतली
मम्माची पप्पी कशी घेते? घे ना पण, घे ना.
मम्माची नाही आता. अनु दिदीची घेतली होती बाई मागाशी. अनु दिदीची घेतली होती. <laughs> अगं बाई, अगं बाई, अगं बाई, लय गोड गोड आच्याचं पिल्लू, लयच आनंद देश्याम. म्हणा आमच्या बड्डे, माझ्या बड्डेला या म्हणा मावशी, काका, मामा.
ए जा या बड्डेला या सगळ्यांनी, सगळ्यांनी बड्डेला या, केक खायला या.
हा या, हा सगळ्यांनी या. हा केक
वीरा बड्डेला काय
मस्त अशीच आहे अजून. हा, अशी.
वाटत पण बारीक नाही का?
तशी नाहीये, नाही बारीक झाली ना,
थोडी वाढली, थोडी
का रे मोकार झाली.
नाही 75 पॉईंटनी वाढले.
वीरा तिच्या मम्मीचे केस विचारून देते.
दिदे स्कूल चालून दाखव रे.
अटकले. चालू खरंच.
ए मला पण शिकायची बर का,
हा चालव बरं, बघू दे मला.
थांबा ना. हे वीरा किती भारी तिच्या मम्मीची हेअरस्टाईल करून देते.
आम्हाला बी दिवाळीला घ्यायची, मला चला
असं राहिली ती, असं राहिली. मम्मी भुत्या बाबा करून टाकलाय मम्मीला तिने,
हेअरस्टाईल चालू आहे, झाली हेअरस्टाईल.
डायरेक्ट भुत्या बाबा करून दिला. काय करते फरची पुसते बाबा, टॉवेल नाही इकडे पाहिजे. हे कसं पळत आहे,
अरे
याला लय आनंद झालाय बाई. सगळं पिंक पिंक आहे.
झोपाना सुद्धा झोपेल असून ते वीराची
ते आजीला दाखवायला आली फरची पुसते मी.
मला दाखवायला आले बाई. हो फरची पुशी तू.
आई आई म्हणते, आई म्हणते.
अगं बाई, अगं माझी नवली, अगं माझी नवली काय शायनिंग मारती बाई, काय शायनिंग मारती बाई.
अगं बाई पडशील पाटे मागा.
अगं माझी नवली काय शायनिंग मारती बाई.
डॉलर दिसते.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, त्याच्या आजच बाई, त्याच्या
ही म्हणते
नांदायला नांदायला मला जायचं बाई, नांदायला.
ए पाठी मागून लक्ष राहू द्या बर का.
किती आनंद झालाय ग लेकराला, लय आनंद झाला, लय आनंद झाला. दृष्टीच काढायला
हा त्याच्यामुळं इकडं पाहते कॅमेरा.
फरशी पुसते तू?
आई आई
आईला पुसू लागती ग
आईला पुसू लागती काय?
हे किती शब्द बोलते का ती.
आई.
कंटाळा आला ती म्हणते, कंटाळा आला.
थकलं ग लेकरू, थकलं ग, थकलं ग माझी लेकरू, थकलं ग, थकलं ग,
थकलं थकलं एवढी गाडीची फरशी पुसून.
थकली बाई, फरच्या पुसायला लावल्या बाई नाही वीराला.
थकली बाई, थकली.
हा ना, एवढ्या फरच्या पुसल्या लेकरांनी, आपण एवढ्या मोठ्याल्या फरच्या पुसू ना.
अगं बाई, एवढ्या सगळ्या फरच्या पुसून थकलं लेकरू. हा
अशी लय वाईट देते बाबा.
उशी.
ती ना सगळ्यांना कौतुक दाखवू राहिली.
हा, नाही तर अशा टायमाला लगेच रडायला सुरुवात करते का?
झोपली असते आता.
हा झोपून दाखवतो ग,
थकलं ग लेकरू.
आहे ग
लई थकलं ग.
बया
हा
थांब.
हा
या
या
डोकं टाका.
नवली माझी नवली ग, नवली माझी नवली ग, अगं बाई ग माझी नवरी ग, अगं बाई ग माझी नवरी ग, नवली बाई बाई ना.
प्रिया प्रिया
लयच आनंद झालाय बाई आज. आज लयच आनंद झालाय पोरीला.
बा करते.
हळूच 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 हळूच.
वीरा वीरा
झोपच किती येते
माझ्या नाकाकडे
ए वीरा
काय ना बाई.
जिरवलं.
ए वीरा, हळूच आपट बर का, नाही तर नारळ फुट ना दमानी.
आता नाही तुम्ही.
काय गरज नाही एवढं जोरात दाखवायचं.
कौतुक कोण दाखव.
कौतुक कमी कर.
दृष्ट काढ का आजी तिची आज.
ये हांड्याची दृष्ट काढावं लागल बाई, हांड्याची दृष्ट काढावं लागल बाई.
आजी दृष्ट काढ हा.
वा.
नवली बाई ना. मावशी
एवढे आपण आले तरी किती कमी वाटत आहे ना.
हा.
दीदी मावशी कुठे?
मावशी नाही म्हणून.
दीदी मावशी कुठे? दीदी
आणि शिवांश पण गायब झाला.
कमी ना, शिव नाही का, अमोलदाजी नाही, काळीदाजी नाही, सपनाची पुरी फॅमिली नाही.
बरेच जण नाही अजून तीन आणि तीन सहा माणसं नाही, सहा.
इन बिन तुम्ही चौघाची. चौघ आम्ही आज चार जण वाढले, सहा माणसं. सहा माणसं नाही म्हणून वाटते कमी.
अगं बाया, अगं माझे गुणाचे ग लेकरू लई गुण करतो. कळत आपल्या मावशी आहे, आपले भाऊ बहीण आहे, कसं कळत पाहिजे ना.
मग गाडीत आधी लय रडत होती, आम्ही दोघी तिकडून आलो,
चिमटा घेतला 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 दादूला चिमटा घेतला.
आलो बसलो.
हा पाय ना आता कसं पाय.
तिला मावशी सोबत बोलायचं घ्यायला.
ये म्हणा ये. तिला या.
बोलव तिला, बोलव.
तिला बोलव म्हणते.
ये ये म्हणती पाय ना.
ये म्हणा लवकर या, सगळ्या आल्या म्हणा, तुम्ही नाही आले.
अगं बाई कशी आली
अरे तुमच्या फोनाला असं करते बरं, देत नाही आमच्या.
हा ना.
ती पाठी मागून पाहते दिसते का काय पाठी मागून? अगं ती तुझ्या संग बोलते, पाठी मागून बघते, पाठी मागून फोनच्या पाठी मागून बघते, दिसते का काय?
फोनच्या पाठीमागून बघते ती.
ए bye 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 bye.
bye कर, bye कर सपू मावशीला.
सपू मावशी तू कधी.
नाही खिचडी नाही, आता आपल्याला वडे बनवायचे, साबुदाणा वडा.
तर इकडं मम्मी ना वडे बनवते, सुरेखा ताई आणि यशना मदत करतोय. यशने बटाटे सोलून दिले, मॅश करतोय.
हा
ते ताई ना मिरच्या निसते ना.
आणि आम्ही
शिव त्याचे पप्पा बरोबर गेलाय मिरगावला.
साबुदाणा वडे फोडायचा.
मला तर अजिबात करमत नाही, त्याची आठवणच येते.
अगं तू खरं शिवला जाऊनच नव्हतं द्यायला पाहिजे ग.
पहिल्यांदा लांब थांबलाय. हा ना.
मला करणार होती गेल्यापासून.
आता मी हे सगळी तयारी करून देईन, तळायचं काम तुझ्याकडं हा?
लट घेऊ नका घ्या, तुमची आई करते सगळं, नका टेन्शन घेऊ.
नाही
आई
सगळं तूच कर. एक तर माझा लेकरू मिरगावला गेलाय, मला करमन, तुझं तू कर.
बाई हे दोन लेकरं तो यायचे, हे दोन लेकरं तो यायचे घेऊन जाईन.
मला उर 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 लागली.
हा तू कशाला पाठवायचं?
तुला कोण पाठवायला लावलं होतं?
ते लेकरू गेला ना बापाच्या माग, त्याच्या पप्पाच्या माग लागून गेला येड.
शिव गेला पण मला मगाशी शिव गेला पण करमाना ना तिकडं
हा ना.
जाऊ दे, सकाळी बोलून घेऊ आपण परत.
मी पाठवणारच ना त्याला पण मग.
नाही तर मी स्कूटी घेऊन जाईन त्याला आणायला.
जाय मग रात्रीची वाघ भेटन तुला रस्त्यात मस्त.
हा ते मला शिकव ना स्कूटी.
आय दीदी, वाघ भेटन म्हणून दीदी येऊ का मी येऊ?
हा तो येऊ का नाही म्हणणार डायरेक्ट. चाल म्हणा चाल. हे कोणता स्टंट आहे? कोणता स्टंट होता?
काय काय
काऊन झालं योगा करते अनुष्का? खाऊन झालं, खाऊन झालं योगा करते अनुष्का.
त्याच्यामुळे तिची तब्येत तशी आहे ग.
आणि आपला काढ ना थोडासा.
याचा वेगळाच योगा चालू आहे बटाटा.
दुखतीये.
हा का? ते मोटरसायकल आल्यामुळे ना.
नाही, तिला ते पेन नाही का, सर्वायकल पेन.
हा का? ती गाडी शिकून शिकून ना हाताला तिच्यावाला सर्वायकल पेन आला.
गाडी शिकून काय का?
हम्म?
गावातल्या गर्दी गर्दी वाटते.
गावात फ्रीडम नाही राहत.
नाही, एवढं एवढं मोकळीत नाही गावात.
किती दम छाटत एवढ्या सगळ्या आल्या.
ए बाई, आता उन्हाळ्यात उन्हाळ्यात.
हा ना, किती
आता इथं घरात आहे का नाही कोणी असं दिसतंय.
त्या दिवशी
माग राहते ते.
तर ना इथं मम्मीने वडे तळले होते, म्हणजे ढोणे दाजीन तळले. दाजी आधी दाजींनी तळले.
आधी दाजीची तळले.